माऊली, तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेतकऱ्याला सपोर्ट करा. माऊली, तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा बरं का, शेतकऱ्याला सपोर्ट करा. आपण चालू खाली आता. नाही की हो, का हो, काय मध्ये आलो आपण खोलीवर. का हो अण्णा?
हे करायचं होतं. व्होल्टेज चेक करायचं मीटर.
आलो आपण खोलीवर. काय घोटाळा आहे काय माहिती बघू.
तू कसं शूटिंग करतोय सारखाच? किती अवघड काम आहे.
काय झाले हो?
अयो.
हो बोला की, काय झाले?
बोला. काय नाही, मोटर चालू होत नाही, डेल्ट्यात जात नाही.
अण्णा इकडे थांबा.
चाललंय सेटिंग करायचं.
डेल्ट्यात जात नाही. तुम्हाला येत असेल तर करा, तुम्ही त्यातली दर्दी.
नाही हो, मला नाही जमत.
का बरं?
बारक्या मालकाला बोलवा की आता.
नाही, मग तुम्हाला माहिती आहे ना,
बर.
मग करा ना तुम्ही.
झाड चालू.
हा, सगळेच बोलते आपली.
तर मित्रांनो, मोटर चालू झाली आहे माऊली, तर ते आवाज असा येते, बेल्टच जात नाही. पाणी आता आज वाढले बरं का. किती आले बघू आपण. काय नाही, काहीच नाही. आहे का मित्रांनो? बघा आज पाणी कुठं आले आहे का पाणी?
पडत नाही, डेल्ट्यात जात नाही, डेल्ट्यात जात नाही, डेल्ट्यात जात नाही. दोन्हीकडे बी फिरून बघितलं, थोडं थोडं अलीकडे घेऊन बघितलं, पलीकडे घेऊन बघितलं.
आहे तेच लेवल ते मधला नट बघ बरं, तिथं ते पट्टीचा नट आहे का ना उभा?
हा हा.
बारका नट झालंय का ते काढूनच लाव. थोडं थोडं त्याची ते बारके नट आहेत का,
हम्म.
बारीक नट लूज करायचा आणि मग
बारकीच ती गुंडी ना, ती ताराची, ताराला लावलेली गुंडी.